नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत डोळ्याखाली काळी वर्तुळे येतात तर त्यावर आपण रामबाण उपाय पाहणार आहोत. मैत्रिणींनो, तुमच्या पण डोळ्याखाली काळी वर्तुळे झाली आहेत का? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यावर रामबाण उपाय पाहणार आहोत. सर्वात आधी डोळ्याखाली डार्क सर्कल येण्याची कारणे पाहूया. पहिलं कारण, आपल्या आहारात व्हिटॅमिन आणि मिनरलची कमतरता. त्याचं दुसरं कारण, तुमचा स्क्रीन टाईम खूप जास्त असणे, कॅम्प्युटरवर खूप जास्त काम करणे. आणि तिसरं कारण, खूप कमी झोप घेणे. या कारणामुळे आपल्या डोळ्याखाली काळी वर्तुळे तयार होतात. आता पाहूया काळी वर्तुळे कमी करण्यासाठी आपण कोणते उपाय करू शकतो. सर्वात पहिला उपाय, एक बटाटा घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला तर माहीतच आहे, बटाटा चेहऱ्यावर डाग असो किंवा चेहऱ्यावरील वांग घालवण्यास जसा प्रभावीपणे काम करतो, तसेच डोळ्याखालील डाग घालवण्यासही खूप प्रभावी आहे. एक बटाटा घेऊया. तो एका खिसणीने सर्वात आधी आपण त्याचे साल काढून घेऊया. आता हा बटाटा आपण खिसणीच्या मदतीने खिसून घेऊ. आता हा बटाटा आपण खिसून घेतलेला आहे. आता हा बटाटा आपण गाळणीने गाळून घेऊया याचा रस.
आता हा बटाट्याचा रस आपण गाळणीने गाळून घेतलेला आहे. आता हा रस आपण डोळ्याखाली आपल्याला जिथं डार्क सर्कल पडलेले आहे त्या ठिकाणी आपण लावून घ्यायचा आहे. हलक्या हाताने मसाज करत आपण त्या ठिकाणी लावून घ्यायचं आहे आणि 15 ते 20 मिनिटासाठी तसंच राहू द्यायचं आहे. 15 ते 20 मिनिटानंतर आपण स्वच्छ पाण्याने आपला चेहरा धुवून घ्यायचा आहे. असे सलग 8 दिवस करायचे आहे. हळूहळू तुमचे डार्क सर्कल कमी होण्यास सुरुवात होईल. हा अतिशय प्रभावी उपाय आहे. या उपायाने तुमचे डार्क सर्कल नक्की कमी होतील. आता आपण दुसरा उपाय पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक बाउल घेऊया आणि आपल्याला त्यासाठी लागणार आहे थोडंसं खोबरेल तेल. आपण थोडंसं खोबरेल तेल घेऊया आणि दुसरा घटक आपल्याला लागणार आहे तो म्हणजे व्हिटॅमिन ईची कॅप्सूल. ही कॅप्सूल आपण यामध्ये टाकून घेऊ. आता हे छानपैकी मिक्स करायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर याला आपल्या डोळ्याखाली जिथे काळी वर्तुळ पडलेली आहे, ज्याला इंग्लिशमध्ये डार्क सर्कल असे म्हणतात, तिथं आपण हलक्या हाताने मसाज करत हे मिश्रण तिथं लावून 15 ते 20 मिनिटे ठेवायचं आहे. असं सलग 8 दिवस तुम्ही हा उपाय करायचा आहे. 15 ते 20 मिनिटानंतर तुम्ही तुमचा चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, या उपायाने तुमचे डोळ्याखालचे कितीही जुने काळे वर्तुळ आले असतील तर ते 100% जाण्यास मदत होणार आहे. तुम्हाला तर माहीतच आहे, व्हिटॅमिन ई जसे आपल्या केसासाठी उपयुक्त आहे तसेच आपल्या चेहऱ्यावरील डाग, pimple चे डाग किंवा चेहऱ्यावर काळे डाग जे पडतात ते काढण्यासाठी व्हिटॅमिन ई खूप महत्त्वाचा आहे. म्हणून तुम्ही या मिश्रणाचा वापर करा आणि तुमच्या चेहऱ्यावरील काळी वर्तुळे घालवा. हे मिश्रण तुम्ही 15 ते 20 मिनिटे डोळ्याखाली लावून ठेवायचे आहे आणि त्यानंतर तुम्ही एखाद्या फेसवॉशने तुमचा चेहरा धुवून घ्यायचा आहे. असे सलग 8 दिवस करायचे आहे. तुम्ही थोड्या दिवसांनी तुम्ही पाहणार की तुमच्या डोळ्याखालील काळी वर्तुळे हळूहळू जाण्यास मदत झालेली आहे. मग अशा प्रकारे तुम्ही या मिश्रणाचा उपयोग करून तुमच्या डोळ्याखालील काळी वर्तुळे घालवायचे आहेत. मैत्रिणींनो, तुम्ही या दोन गोष्टीचा वापर करून तुमच्या चेहऱ्यावरील काळी वर्तुळे घालवायची आहे आणि चेहऱ्याला लावून डोळ्याला लावूनच तुमची वर्तुळे जाणार नाही, तर त्यासोबत तुम्ही तुमच्या आहारात सुद्धा भरपूर फळभाज्या आणि पालेभाज्या यांचा समावेश करायचा आहे. तसेच तुम्ही पाणी भरपूर प्यायचे आहे आणि सोबतच आपले कॅम्प्युटरवर काम सतत करावे लागत असतील तर त्यात आपण 20 ते 30 मिनिटाचा ब्रेक घ्यायचा आहे. डोळ्याला थोडेसे रिलॅक्स केले पाहिजे. पुरेशी झोप घेणे सुद्धा गरजेचे आहे. अशा प्रकारे आपण आपल्या डोळ्याची काळजी घेतली तर डोळ्याखाली काळी वर्तुळे येणारच नाही. मैत्रिणींनो, तुम्ही पण तुमच्या डोळ्याची काळजी घ्या. मी सांगितलेले उपाय करा आणि तुमचे डार्क सर्कल कायमचे घालवा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढे. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. माझा चॅनल पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.